गडे क्रमांक या मैदानातला 26 सुटला आणि 26 मध्ये लढत चालू झाली. गाडी आला, सुंदर अशी गाडी पळते. गाडी क्रमांक 26 चा निकाल आहे. आज क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न स्वरा इंगळे सिरसवडी या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली, गावचा साज पळाला, डावीला पळाला. तात्यासाहेब शिंदे पाटील पुणे आणि बारीकडावर सिरसवडीकरांचा रुबाब आणि उजवीला पळाला आदत किंग स्पायडर पळाला. सुंदर गाडी, सेमीला पात्र स्पायडर आणि रुबाबची गाडी.
गड क्रमांक बापू 27 लावून घ्या. एक वती खंडवर्षण बिलाल आदत किंग शंभू, दोन वती खंडवर्षण बलवान आकाश गुजले नाना यांचा आदत किंग चौकटचा राजा, तीन वती जय रिदांश बाबर गारडी सुलतान तांबोळी कुंडल, चार वती ज्योतिर्मसन खेराडे वांगी वादळ आणि आदत किंग चिक्या 24 कॅरेट घरचा साज, पाच वरती स्वामी समर्थ किशोर बजरंग फाळके फडतरवाडी बूथ, तास क्रमांक 6 वरती स्वर्गीय हिंदकेसरी रुद्रा 9495 फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य.